नमस्कार मित्रांनो, YUHAN ONLINE तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मतदान कार्ड मोबाईलवरून किंवा कॉम्प्युटरवरून, लॅपटॉपवरून फक्त 2 मिनिटांमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करतात याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वप्रथम याची ऑफिशियल वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्च बारवरती NVSP असं सर्च करून एंटर केलं, या ठिकाणी जी 1 नंबरची लिंक ओपन होईल त्या लिंकवरती क्लिक करून ओपन करून घ्यायचं आहे किंवा त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. तर याच ठिकाणी लॉग इनचं पेज ओपन होईल. जर युजरनेम पासवर्ड नसेल तर साइनअप करून याचं एक अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी साइनअप या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून या ठिकाणी मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून ईमेल ID optional आहे, टाकायची गरज नाही. कॅप्चा टाईप करून कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू करताच या ठिकाणी फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि पासवर्ड टाईप करून रिक्वेस्ट OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी तुम्ही दिलेल्या मोबाईल नंबरवरती एक OTP येतोय. तो OTP या ठिकाणी टाईप करून व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय करताच तुमचा युजर नेम आणि पासवर्ड तयार होईल. युजर नेम पासवर्ड तयार झाल्यानंतर सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इनच्या पेजवरती यायचं आहे. मोबाईल नंबर टाईप करून, पासवर्ड टाईप करून, कॅप्चा टाईप करून रिक्वेस्ट OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्या मोबाईलवरती एक OTP येतोय. तो OTP या ठिकाणी टाईप करून व्हेरीफाय अँड लॉग इन या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इन करताच तुमचं डॅशबोर्ड ओपन होईल. सर्वप्रथम आपल्याला उजव्या बाजूला एक इपिक डाउनलोडचं बटन दिसतंय, त्या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी इपिक नंबर म्हणजेच तुमचा मतदान कार्ड नंबर या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. मतदान कार्ड नंबर टाईप करून खाली राज्य निवडायचं आहे आणि सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्या उमेदवारांनी नवीन नोंदणी केली आहे त्यांच्याकडे रेफरन्स नंबर आहे, त्यांनी या ठिकाणी फॉर्म रेफरन्स नंबर हे टाईप करून सर्च केलं तरी तुम्हाला सापडेल. तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस जो तुम्ही मोबाईल नंबर दिला होता किंवा मतदान कार्डासाठी जो मोबाईल नंबर लिंक केला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी दिसतोय. जर तुमच्या मतदान कार्डाला मोबाईल नंबर लिंक नसेल तर खाली सेंड OTP हे बटन येणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मतदान कार्डाला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचं आहे. मोबाईल नंबर लिंक असेल तर या ठिकाणी सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती एक OTP येतोय. तो OTP type करून व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी OTP verification done successfully असा मेसेज येईल. त्याच्या खाली डाउनलोड इपिक असे एक बटन ओपन होईल, त्या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी तुमचं मतदान कार्ड डाऊनलोड झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही याच्या प्रिंटआउट्स काढून घेऊ शकता. तर मित्रांनो, ज्या उमेदवारांचे किंवा ज्या व्यक्तीचे मतदान कार्डाला मोबाईल नंबर लिंक नाही, OTP येत नाही, त्यांनी सर्वप्रथम मतदान कार्डाला मोबाईल नंबर लिंक करून घेणं बंधनकारक आहे. मोबाईल लिंक कसा करतात हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम फॉर्म्स याच्यावरती यायचे आहेत किंवा डायरेक्ट डॅशबोर्डवरती यायचं आहे, होम पेजवरती यायचं आहे. आल्यानंतर या ठिकाणी फॉर्म 8 जो दिसतोय, मतदान कार्ड करेक्शनसाठीचा हा फॉर्म आहे, त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. जर तुमचं मतदान कार्ड लिंक असेल तर या ठिकाणी सेल्फवरती क्लिक करताच या ठिकाणी मतदान कार्ड नंबर बाय डिफॉल्ट येईल, अन्यथा अदर इलेक्टर याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मतदान कार्ड नंबर टाईप करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी तुमच्या मतदान कार्डाचे डिटेल्स येतील, बरोबर असतील तर ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला फक्त मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, त्यासाठी 2 नंबरचा ऑप्शन आहे, correction of entire in existing electoral roll या बटनावरती टिक लावून
ओके बटनावरती क्लिक करायचं आहे.
क्लिक करताच या ठिकाणी मतदान कार्डावरती जी माहिती आहे ती बाय डिफॉल्ट येईल, काही चेक करायचं नाही किंवा चेंज करायचं नाही. या ठिकाणी स्क्रोल करून खाली यायचं आहे. या ठिकाणी application for correction of entire in existing electoral roll असा एक ऑप्शन दिसतोय. त्याच्यामध्ये नेम, जेंडर, जन्मतारीख, date of birth, relation type, relative names, address, mobile number, photo या सर्व प्रकारचे तुम्ही बदल करू शकताय. तुम्हाला काय चेंज करायचं आहे ते तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकताय. जर सर्व माहिती बरोबर असेल तर तुम्हाला फक्त मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, तर या ठिकाणी मोबाईल नंबर सिलेक्ट करून खाली तुमचा मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच खाली डिक्लेरेशन येते. या ठिकाणी प्लेस जे तुमचं गाव आहे किंवा तुमचा तालुका आहे किंवा जिल्हा आहे ते या ठिकाणी टाईप करू शकताय. गावाचं नाव टाईप करून खाली नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी फायनल सबमिशनच्या वेळेस एक कॅप्चा असतो, तो कॅप्चा जसा तसा टाईप करायचा असतो. कॅप्चा टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाईप करून सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP आलेला आहे, तो OTP या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. OTP type करून प्रिव्ह्यू अँड सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुमचा फॉर्म प्रिव्ह्यू होईल. तर या ठिकाणी सर्व माहिती बरोबर आली का एकदा चेक करायची आहे. सर्व माहिती बरोबर भरली असेल तरच खाली सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करताच या ठिकाणी तुम्हाला एक रेफरन्स नंबर येईल. या रेफरन्स नंबरचा तुम्हाला एक मेसेज सुद्धा येणार आहे. हा रेफरन्स नंबर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुमचा मोबाईल नंबर लिंक करण्याची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. 2 ते 3 दिवसामध्ये किंवा एक आठवड्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर तुमच्या मतदान कार्डाला लिंक होईल. लिंक झाल्यानंतर सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे तुमचं मतदान कार्ड डाऊनलोड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.